NASHIK महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक नऊ मधील नागरिक विविध समस्यांनी त्रस्त असून कचऱ्याचे साम्राज्य, खराब रस्ते, बंद उद्याने, नैसर्गिक नाल्यांचे गटारात रूपांतर आणि खोदून ठेवलेले रस्ते यामुळे नागरिकांच्या संतापाचा आता उद्रेक होऊ लागला आहे. प्रशासनाच्या दुर्लक्षाविरोधात कल्पेश कांडेकर यांनी प्रभागातील मुख्य ठिकाणी फलक लावून निषेध नोंदवला आहे. NASHIK स्मार्ट CITY नव्हे तर भकास CITY असल्याचं प्रभाग क्रमांक नऊ मधील श्रमिक नगर समस्यांचे माहेरघर असे फलक परिसरात लावण्यात आले असून त्यावर प्रभागातील समस्या दाखवणारी छायाचित्रे देखील आहेत. फलक पाहून नागरिक थांबून समस्या वाचत असून मनपाच्या उदासीनतेबद्दल संताप व्यक्त करताना दिसून येत आहे.
एकोणीसशे ब्याण्णवपासून आपल्या इथे नगरसेवक आहेत. एकोणीसशे ब्याण्णवपासून नगरसेवक असताना आजपर्यंतचा जर तुम्ही इतिहास बघितला तर श्रमिक नगरला यांनी कधी गृहीतच धरलेलं नाही आहे. श्रमिक नगर पूर्ण वाईट टाकलेलं आहे. श्रमिक नगर म्हणजे घाणीचं साम्राज्य आहे. माहेरघर म्हटलं तरी काही वावं ठरणार नाही. आज तुम्ही बघत असाल तर श्रमिक नगरमध्ये एवढे कचऱ्याचे ढिगार आहेत का विचारू नका. त्या कचऱ्याच्या ढिगारामुळे मलेरियासारखे आजार, डेंग्यूसारखे आजार होत आहेत. प्रशासन फक्त बॅनर लावून जनजागृती करते, पण ज्यावेळेस जागेवर ॲक्च्युली काम करायचं आहे तिथे प्रशासन किंवा नगरपालिकेचे माणसं येत नाही आहेत. काही नगरपालिकेची माणसं असे आहेत SATPUR चे का ते फक्त काही स्थानिक नगरसेवकांचा फोन आल्यानंतर त्यांच्यापुरतंच काम केलं जातं. आता माणसं झाडण्यासाठी सफाई कामगार भरपूर आहेत, पण ह्या प्रभागामध्ये एकही सफाई कामगार नाही. जो आहे तो फक्त हा एवढा एरिया फक्त साफ करण्यासाठी माणूस लावलेला आहे. बाकीच्या ठिकाणी माणसं राहत नाही का? बाकीची माणसं घरपट्टी भरत नाही का? तुम्ही त्यांच्याकडे सफ स्मार्ट सिटीच्या नावाखाली व करवसुली करत नाही का? एवढं सगळं जर सर्वसामान्य जनता देते आणि तुम्ही फक्त काही लोकांच्या निवडक लोकांच्या इथे जर काम करत असाल तर तुम्ही हे लक्षात घ्या तर तुम्हाला ते निवडक लोक पगार न देत असतात, तुम्हाला सर्वसामान्यांच्या टॅक्सेसमधून तुम्हाला पगार दिला जातो. आणि लो नगरपालिकेच्या लोकांनी भानावर यावं. आणि हे जे एवढे सम जिवंत झरे वाहत आहेत आपल्या इथे, अहो लोकांना पाण्याचे झरे भेटत नाही. आमच्या प्रभाग नऊला एवढं सौभाग्य लाभलेलं आहे का ड्रेनेजचे सुद्धा जिवंत झरे आम्हाला बघायला भेटत आहेत. आता आमचे घरं आम्हाला इथून विकून जायची वेळ आलेली आहे. ही घाण परिस्थिती ही परिस्थिती आमच्यावर आलेली आहे, तरीसुद्धा प्रशासन याच्यावर कोणतीच कारवाई करत नाही आहे. आता तरी मला जो संविधानाने अधिकार दिलेला आहे त्या अधिकाराच्या मार्फत मी माझ्या मागण्या मागितलेल्या आहेत. आणि जर ह्या जर लवकर लवकर आठ दिवसाच्या आत पूर्ण नाही झाल्या तर नगरपालिकेत पूर्ण प्रभागाला घेऊन मी आंदोलनाला बसणार आहे.
गेल्या चार वर्षांपासून NASHIK महापालिकेत प्रशासक राज्य असल्याने समस्या सोडवण्यात अधिकारी व कर्मचाऱ्यांचे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप करण्यात येत आहे. तक्रारी आणि निवेदने देऊनही परिस्थिती सुधारणा झालेली नसल्याने हे अनोखं आंदोलन उभं करण्यात आल्याचं कल्पेश कांडेकर यांनी सांगितलं आहे. तुषार ढेपले, ATAL NEWS, SATPUR.